Hello friends, welcome back to LearnEnglish by GB Sir YouTube चॅनलवर. मला आशा आहे की मी जे तुम्हाला रोज शिकवत आहे ते तुम्हाला समजत असेल आणि तुम्ही रोज त्याची प्रॅक्टिस करत असाल. तर आज आपण असंच अजून एका हेल्पिंग वर्बबद्दल शिकणार आहोत, ज्याला मी नोकर म्हणतो. तर काय आहे तो? DoDoes. आता DoDoesबद्दल तुम्हाला जेवढे कन्फ्युजन असेल ते आता बिलकुल दूर होऊन जाणार. बघा, जसं मी सांगत होतो आजपर्यंत सेम टू सेम तसंच करत आहे. फक्त तुम्हाला एवढं ओळखायचं आहे की आपली जे डेली रुटीन राहते तर त्या डेली रुटीनला सांगण्यासाठी याचा उपयोग होतो. जसं आपण म्हणतो मी खातो, पितो, झोपतो, म्हणजे हे रोजचे म्हणजे डेली रुटीन आहे. मी सकाळी उठतो, मी संध्याकाळी झोपतो, मी अभ्यास करतो, मी जेवतो, आहे का नाही? हे काय आहे? आपले डेली रुटीन आहे. तर हे डेली रुटीन सांगण्यासाठी डू आणि डजचा उपयोग होतो. तर बघा, मी इथे लिहून ठेवला आहे डज कधी लावायचा आणि डू कधी लावायचा. जर एक वचनी असेल तर काय लावायचं? डज लावायचं. म्हणजे ही, शी, इट आणि एक नाव, जेव्हा एक नाव असते तेव्हा डज लावायचं. आणि प्लुरल असेल म्हणजे बहुवचन असेल तर डू लावायचं. आता आय, तुम्ही म्हणणार आय तर सिंगलच आहे, पण आय बरं डूच लागतो, लक्षात ठेवायचं. I, you, they, we आणि दोन किंवा दोनपेक्षा जर जास्त नावं राहिले तर काय वापरायचं? डू वापरायचं. आणि हे तर माहीतच आहे सर्वांना. बघा, स्ट्रक्चर सेमच आहे, पण मी काय करणार आहे आज तुम्हाला पहिल्यांदा तुम्हाला स्ट्रक्चर लिहून देतो. म्हणजे काय होणार, तुम्हाला समजून जाणार की कसा याचा उपयोग होतो. बघा, चला पहिलं स्ट्रक्चर लिहून देतो. तर सर्वात पहिलं लिहून देतो तुम्हाला पॉझिटिव्ह. पॉझिटिव्हमध्ये काय होते बघा, सर्वात पहिले येते सब्जेक्ट. सब्जेक्टमध्ये आपण त्याला काय म्हणतो? मालक म्हणतो. मग येतो बायको येते, कोणती येते तर V1, पहिली बायको. आणि मग येते पोरं येते, म्हणजे ऑब्जेक्ट. ठीक आहे, इथं लिहून ठेवतो मी मालक, सब्जेक्टले काय म्हणायचं? मालक म्हणायचं. आणि याला तर आपण बायको म्हणत असतो, बायको. आणि नंतर आहे हे जे आहे हे आहे तुमचा पोरं किंवा गावातले लोक समजा. समजलं? हे काय आहे तुमचं स्ट्रक्चर आहे पॉझिटिव्हचं. मी आता आज का लिहून देत आहे तुम्हाला आता माहीत होणार. का माहीत होणार? आता तुम्ही जर चांगले स्ट्रक्चर बघितले तर याच्यामध्ये ना डू आहे ना डज आहे. दिसत आहे का तुम्हाला डू किंवा डज? नाही दिसत आहे. डेली रुटीनमध्ये आपण काय करत असतो, डू आणि डजचा उपयोग करत असतो. पण तुम्ही म्हणणार सर याच्यामध्ये तर आहेच नाही. मग आता म्हणून मी तुम्हाला आज पहिल्यांदा स्ट्रक्चर लिहून देत आहे. नंतर बघा नेगेटिव्ह. आता नेगेटिव्हमध्ये काय होते, DoDoes येणार तुमचं. कसं येणार बघा, पहिल्यांदा सब्जेक्ट म्हणजे मालक, नंतर येणार डू किंवा डज, याच्यापैकी आपल्याला जे वापरायचं आहे ते वापरायचं. मग येणार V1 आणि शेवटी येणार ऑब्जेक्ट. आता हे जे आहे DoDoes, हे काय आहे? नोकर आहे. तर याला लिहितो मी पहिल्यांदा मालक. हे कोण आहे? मालक आहे. हे जे आहे हे कोण आहे? नोकर आहे. ठीक आहे. हे आहे आपली बायको, पहिली बायको, सर्वांची एकच बायको राहते आहे का नाही. नंतर हे आहे ऑब्जेक्ट म्हणजे पोरं. चला झालं, हे झालं तुमचं निगेटिव्हचं. आता याच्यामध्ये DoDoes आला, समजलं? असं लक्षात ठेवायचं का हे जे पॉझिटिव्ह फॅमिली आहे हे बहुत गरीब आहे, नोकर ठेवू शकत नाही. आणि निगेटिव्ह जे फॅमिली आहे ते अमीर आहे, DoDoes ठेवते. नंतर आहे, मग नंतरची काही लिहून द्यायची गरजच नाही तुम्हाला. चला तरी पण मी लिहून देतो. काय येणार? यस किंवा नो. यस किंवा नो टाईपचे जे क्वेश्चन असते त्याच्यामध्ये काय होणार? नोकराला पुढं पाठवायचं, सांगितलंच आहे. डोरबेल वाजली तर काय होते? सॉरी, DoDoes, do आणि डज याच्यापैकी एक जण येणार. मग येणार सब्जेक्ट येणार, मग येणार V1 म्हणजे बायको, आणि मग येणार ऑब्जेक्ट. बराबर लक्षात ठेवा. आणि WH मध्ये काय होणार बघा, WHची जी फॅमिली आहे याच्यामध्ये सर्वात पहिलं WHच येणार. कोण येणार? WH, म्हणजे हे ज्याला मी चौकीदार म्हणतो, जे गेटवरच तुम्हाला प्रश्न विचारतो, कोण पाहिजे, काय काम आहे, कोणाला भेटायचं आहे, किती वेळ आहे, असं तुम्हाला काय विचारणार, प्रश्न विचारणार. मग येणार डू किंवा डज येणार. मग येणार आपला मालक म्हणजे सब्जेक्ट, मग येणार त्याची बायको, आणि मग येणार त्यांचे पोरं. ठीक आहे, इथं लिहून द्यायची काही गरज आहे का? चला लिहून घ्या. सर्वात WH का म्हणायचं? चौकीदार म्हणायचं, सिक्युरिटी गार्ड, चौकीदार, चौकीदार. मग हे तर माहीतच आहे नोकर आहे म्हणून, हे नोकर, हे मालक आहे आपला. नंतर हे आहे तुमची बायको आणि हे आहे तुमचे पोरं. खाली लिहितो पोरं. समजलं? तर अशा प्रकारचं स्ट्रक्चर आहे. आता मला सांगा, स्ट्रक्चर पाठ झाली तर चांगली गोष्ट आहे, झाली तर चांगली गोष्ट आहे. पण जर तुम्हाला स्ट्रक्चर पाठ होत नसेल तर आपली ट्रिक लक्षात आहे ना, मागून पुढे यायचा. तर हे ट्रिक लक्षात ठेवा. चला हे लिहून घ्या आणि याच्यावर आधारित आपण काय बनवणार आहे, आज सेंटेन्स बनवणार आहे. चला लिहून घ्या.
आता बघा, पहिलं वाक्य आहे, मी रोज इंग्रजी बोलतो. DoDoesचा उपयोग करायचा. हे बघा, हे तुम्हाला लक्षात ठेवण्यासाठी काय करायचं, आपल्याला फक्त पाच आहे. मी रोज इंग्रजी बोलतो म्हणजे रोजची गोष्ट चालू आहे का, आपल्या डेलीची गोष्ट चालू आहे का, मग DoDoesचा उपयोग करायचा, लक्षात ठेवा. आता बघा, मी रोज इंग्रजी बोलतो तर सर्वात पहिलं कोण येणार? मालक. कोण आहे मालक? तर मी. मी म्हणजे आय. समजलं? मग काय करतो मी? इंग्रजी बोलतो. काय करतो? इंग्रजी बोलतो. समजत नसेल तर मागून पुढे यायचं. बोलण्यासाठी काय म्हणते? तर बोलण्यासाठी दोन शब्द आहे, टॉक आहे आणि स्पीक आहे. तुम्हाला जो घ्यायचा आहे तो घ्या. चला मी स्पीक घेतो. स्पीक झालं. I speak. काय बोलत आहे? तर इंग्लिश बोलत आहे. तर इथं लिहितो मी इंग्लिश. आणि कधी बोलतो? तर रोज बोलतो. मग इथं लिहितो मी डेली आणि फुल स्टॉप. काय झालं मग? I speak English daily. तुम्ही पण रोज इंग्रजी बोलताय ना? इंग्रजी बोललेच पाहिजे. जर तुम्ही सराव नाही केला तर काय होणार? तुम्हाला इंग्रजी बहुत कठीण वाटणार आणि मग तुम्हाला येणार नाही. म्हणून तुम्ही रोज सराव करा. डेली तुम्हाला काय करायचे आहे? प्रॅक्टिस करायची आहे. चला म्हणा मग, I speak English daily. मी रोज इंग्रजी बोलतो. आता हेच तुम्हाला निगेटिव्ह करायचं आहे. मी रोज इंग्रजी नाही बोलत. आता इथे नोकर कसं आहे ते, कारण पॉझिटिव्ह जे फॅमिली आहे, म्हणजे पॉझिटिव्ह आपण जे वाक्य बनवतो ना, ते बहुत गरीब आहे, नोकर ठेवत नाही, त्यांच्याकडे पैसेच नाही नोकर ठेवण्यासाठी. समजलं? पण निगेटिव्हवाल्याकडं अमीर आहे, ते नोकर ठेवू शकते. मग काय होणार? तर सर्वात पहिलं सेम टू सेमच लिहायचं आहे, काही करायचं नाही. बघा, आय लिहायचं आणि आता बघा आय सोबत डू येणार का डज येणार हे आपल्याला माहीत पाहिजे. तर हे आय भलाही तुम्हाला सिंग्युलर वाटत असेल पण याच्यासोबत हमेशा डूच येणार. हे बघा, आय सोबत काय येत आहे? डू येते. मग लिहायचं I do. काय लिहायचं? I do. पण मला सांगा, निगेटिव्ह वाक्यामध्ये जर आपण नॉट टाकलं नाही तर ते निगेटिव्ह होणार का? नाही होणार, कारण आपल्याला नाही हा शब्द टाका लागते. म्हणजे मी रोज इंग्रजी बोलत नाही, तर नाहीसाठी काय येते? नॉट येते. मग इथे लिहायचं I do not, बाकी same to same, speak, I do not speak English आणि शेवटी लिहायचं डेली. झालं आहे का नाही? I do not speak English daily. मी रोज इंग्रजी नाही बोलत. पण बोलायचं, हां, नाही बोलत असं म्हणायचं नाही, बोलायचं. मग आता मी काय करतो, तुम्हाला प्रश्न विचारतो, काय मी रोज इंग्रजी बोलतो? काय मी रोज इंग्रजी बोलतो? काय मी रोज इंग्रजी बोलतो? तुम्हाला प्रश्न विचारला, समोर कोण आलं? काय आलं? काय म्हणजे नोकर. तर मग काय करायचं, ह्या डूले पुढं न्यायचं, डू आणि आय येणार मागं. झालं. Do I, बाकी same to same, do I speak English daily आणि शेवटी क्वेश्चन मार्क. काय मी रोज इंग्रजी बोलतो? हो. उत्तर काय ते हो किंवा नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं चुकलं तरी चालते, पण तुम्ही रोज इंग्रजीमध्ये बोलत चला. काऊन बघा, आपल्याला काही पहिल्याच दिवशी परफेक्ट इंग्रजी येणार आहे का? नाही येणार आहे. मग कशी येणार? तर प्रॅक्टिस करून. मग प्रॅक्टिस कधी करायची? तर रोज करायची. तुम्हीच विचार करा, जेव्हा तुम्ही छोटे होते, लहान होते, तेव्हा बोलायला लागले तर डायरेक्ट बोलायला लागले का? आई मला भूक लागली जेवू दे, आई मला तहान लागली पाणी दे, आई बाबा डायरेक्ट बोलले का? नाही. कसे बोलले? मा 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 आ आ आ ई ई पा पा पा, आहे का नाही? आणि आता बघा, आता तुम्ही कसे बोलता मराठी न अटकता. तसंच इंग्रजीचं पण आहे. इंग्रजी चुकली तरी चालते, पण तुम्हाला काय करायचं आहे? बोलायचं आहे. चुकत चुकत आपल्याला शिकायचं आहे. जर तुम्ही विद्यार्थी असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, विद्यार्थ्यासाठी एक सुविचार आहे, चुका आणि शिका. काय करायचं आहे? चुका आणि शिका. चुकलं तरी चालते, पण शिकणं सोडायचं नाही. तर आपल्याला चुकत चुकत परफेक्ट बनायचं आहे. डायरेक्ट परफेक्ट बनणार का? नाही बनणार. तर लक्षात ठेवा, चुकलं तरी चालते, पण बोलत चला. आता मी प्रश्न विचारतो, मी रोज इंग्रजी का बोलतो? सांगा, मी रोज इंग्रजी का बोलतो? तर मला येते, किंवा तुम्ही म्हणता माझी प्रॅक्टिस झाली पाहिजे, किंवा तुम्ही म्हणता का बा मी शिकत आहे, आहे का नाही? तर असे सगळ्याचे उत्तर काय येते? अलग अलग येते. मग कासाठी काय म्हणते बघा, कासाठी म्हणते वाय, चौकीदार आहे का नाही? प्रश्न विचारला तर सर्वात पहिलं काय येणार? वाय, आणि बाकी same to same. Why do I speak English daily, आणि शेवटी द्यायचं question mark. Why do I speak English daily? मी रोज इंग्रजी का बोलतो? कारण मला आली पाहिजे ना, आहे का नाही, म्हणून आपण बोलतो. चला हे लिहून घ्या. पहिलं सेंटेन्स बस असेच करायचे आहे, तुम्हाला सोपी वाटत असणार. दुसरं सेंटेन्स आहे, तू रोज क्रिकेट खेळतो. आता रोजची गोष्ट चालू आहे, जेव्हा आपण डेलीच्या गोष्टी करतो तेव्हा DoDoesचा उपयोग होतो हे लक्षात ठेवा. पण पॉझिटिव्ह बोलताना आपण DoDoesचा उपयोग करत नाही, कारण पॉझिटिव्हवाले कसे आहे, गरीब आहे, नोकर ठेवू शकत नाही. मग काय येणार बघा, तुला काय म्हणते तर तुला म्हणते यू. आणि जर तुम्हाला ते फॉर्म्युला पण आठवत नसेल तर आपली एकच ट्रिक लक्षात ठेवायची, ते म्हणजे इंग्रजी मराठीच्या उलटी आहे आणि मागून असं सोडवत सोडवत यायचं. मग खेळतोसाठी काय येते तर खेळतोसाठी प्ले येते. मग इथं लिहायचं प्ले. You play, काय खेळताय तर क्रिकेट, तर इथं लिहायचं क्रिकेट. कधी तर रोज. रोजसाठी काय म्हणते डेली.
आणि full stop. You play cricket daily. तू रोज क्रिकेट खेळतो. आता हेच निगेटिव्ह करायचं असेल, तू रोज क्रिकेट नाही खेळत. काय म्हटलं मी? तू रोज क्रिकेट नाही खेळत. मग अशा वेळी काय ते पहिलं तर डू लिहून घ्यायचं, सॉरी, पहिल्यांतर यू लिहून घ्यायचं, झालं. आता याने काय करते, निगेटिव्ह वाले नोकर ठेवते. काय करते? नोकर ठेवते. मग यू सोबत कोणता नोकर लागणार, डू लागणार का डज लागणार? बघा, हे आहे एकवचनीसाठी आणि हे आहे बहुवचनसाठी, सिंग्युलर आणि प्लुरल. तर यू म्हणजे खूप सारे व्यक्ती राहते, तू, तुम्ही, दुसरे आहे का नाही, बहुवचनमध्ये येते, म्हणून काय येणार? डू येणार. आणि इकडं पाहून घ्यायचं, हे यूमध्ये काय येते? डू येते. तर इथं काय लिहायचं? Do. You do आणि नाही खेळत म्हणते तर काय करायचं? नॉट टाकायचं. You do not play cricket आणि शेवटी येणार daily, full stop. You do not play cricket daily. तू रोज क्रिकेट नाही खेळत. आता तुम्हाला प्रश्न विचारतो, काय तू रोज क्रिकेट खेळतो? सांगा, खरं खरं सांगा, काय तुम्ही रोज क्रिकेट खेळता? तर कोणी म्हणणार हो, कोणी म्हणणार नाही. याच्यावर तर उत्तर येत नाही. मग अशा वेळी काय होणार, तर तुमचा नोकर पुढे येणार. कोण आहे नोकर? तर डू आहे. तर इथं लिहायचं डू आणि यूला घेऊन जायचं मागं, यू म्हणजे मालक. मग do you play cricket daily, same to same लिहून घ्यायचं, प्ले क्रिकेट डेली आणि क्वेश्चन मार्क. समजलं तुम्हाला माझी ट्रिक कशी वाटते ते मला कमेंटमध्ये सांगत चला, म्हणजे मला पण माहीत होते, म्हणजे मी शिकवता हो तर ते तुम्हाला समजते की नाही. तर आता तुम्हाला प्रश्न विचारतो, तू रोज क्रिकेट का खेळतो? सांगा. इथं मी टाकलं का, तू रोज क्रिकेट का खेळतो? तर सगळ्याचे उत्तर अलग अलग. कोणी म्हणन मला आवडते, कोणी म्हणन चला टाइमपास करासाठी खेळतो, कोणी म्हणन मला क्रिकेटर बनायचं आहे. तर कोणाचं कोणतं पण उत्तर येऊ शकते. समजलं? तर तू रोज क्रिकेट का खेळतो, तर काय येणार पहिला? चौकीदार. मग का खेळतो म्हणलं तर कासाठी काय येते? व्हाय. तर इथं लिहितो मी सर्वात पहिला व्हाय आणि बाकी same to same. Why do you play cricket daily आणि शेवटी क्वेश्चन मार्क. बस असेच तुम्हाला काय करत आहे, करत करत जायचं आहे. तुम्ही वही बनवली असेल त्याच्यामध्ये तुम्ही हे लिहून घ्या आणि चांगली प्रॅक्टिस करा.
आता बघा एक वाक्य आहे, ती सकाळी लवकर उठते. रोजची क्रिया आहे, सकाळी लवकर उठते, आहे का नाही? मग याच्यामध्ये DoDoesचा उपयोग करायचा, पण आपल्याला माहीत आहे की पॉझिटिव्हमध्ये DoDoes येत नाही. मग कसं करायचं? सर्वात पहिलं पाहायचं ती, तीला का म्हणते बघा, हे ती आहे पोरीसाठी वापरते, पोरीला म्हणते शी. काय म्हणते? शी. आणि मग मागून पुढे यायचं. उठण्याला का म्हणते? Get up. काय म्हणते? Get up. मग इथे लिहितो मी गेट्स अप. आता इथे यस का लावलं तर लक्षात ठेवा, थर्ड पर्सन जर सिंग्युलर राहिलं तर हे जे आपली बायको राहते ना, हिला यस किंवा ES लागते, हे गोष्ट लक्षात ठेवा. तर काय केलं मग, शी गेट्स अप लवकर, लवकरला काय म्हणते? अर्ली. अर्ली कधी? सकाळी. सकाळी काय म्हणते? In the morning. इथे लिहितो मी मॉर्निंग. काय झालं मग sentence? She gets up early in the morning. ती सकाळी लवकर उठते. आता हेच निगेटिव्हमध्ये करायचं, ती सकाळी लवकर नाही उठत. जसं नाहीचा प्रयोग झाला तसा नोकर आपला येणार. तर काय करतो मी, सर्वात पहिलं हे लिहून घेतो. काय आहे? शी. शी म्हणजे मालक, कारण मालक सर्वात पहिलं राहणार आणि मग येणार नोकर. आता शीला कोणता नोकर लागते बघा, DO किंवा डज, दोन नोकर आहे, दोनपैकी एक लावायचा आहे. तर सिंग्युलरसाठी काय येते? डज येते. काय येते? डज येते. नसन माहिती इथं पहा, हे शी आणि हे डज, तर काय लावायचं? डज लावायचा. आता मी इथं डज लावतो आणि निगेटिव्हसाठी काय येणार? नॉट येणार. आता चांगले लक्ष द्या बघा, मी इथं काय लिहिलं आहे? गेट्स. काय लिहिलं आहे? गेट्स आणि अप. बघा आता इथं गेट्स अप नाही येणार, तर इथं फक्त गेट येणार. काऊन गेट येणार? कारण मी तुम्हाला काय सांगितलं होतं, जर थर्ड पर्सन सिंग्युलर राहिलं तर ते जे वर्ब राहते म्हणजे बायको राहते तिला यस किंवा ES लावायचं. आता हा जो यस आहे तो ऑलरेडी इथं आलेला आहे बघा, यस. हे जे DO मिळूनच डज झालेला आहे ना, कारण इथं ऑलरेडी यस आलेला आहे, तर डबल इकडे लावायचं नाही, इकडे फक्त गेटच लिहायचं. जसं तुम्ही क्रिकेट किंवा कोणताही म्हणजे मॅच पाहत असाल, फुटबॉल, क्रिकेट, हॉकी, कोणता पण खेळ जेव्हा पाहता तेव्हा बघा, जसं विराट कोहली खेळतो तर मागं विराट कोहली नाव लिहून राहते, समजलं? तर पुढं पण लिहून राहते का इथं सांग विराट कोहली म्हणून लिहून राहते का? की मागं रोहित शर्मा नाव आहे टी शर्टवर आहे का नाही, तर पुढं पण लिहून राहते का रोहित शर्मा म्हणून? नाही. काहून नाही राहत? कारण मागून रोहित शर्मा आहे तर पुढून नाही रोहित शर्माच असेल ना तो, आहे का नाही? तर म्हणूनच इथं डज आलं, म्हणून इथं यस लागलं आहे, म्हणून इथं लावायचा नाही, लक्षात ठेवा एक गोष्ट बराबर. तर गेट, बाकी अप आणि अर्ली इन the morning, in the morning. तर बराबर लक्षात ठेवा, समजलं? आता मी प्रश्न विचारतो, पहिलं हे वाचून घ्या. She does not get up early in the morning. Gets up म्हणायचं नाही ते इथं सांग, कारण इथं डू किंवा डज लागलेलं नाही, म्हणून इथं आपण काय लावलं आहे? यस लावलेलं आहे. ते पण कोणाला लावायचं? थर्ड पर्सन सिंग्युलर राहिलं तरच, बाकीच्या लावायचं नाही. आता मी म्हणतो ती सकाळी सॉरी काय म्हणतो मी, काय ती सकाळी लवकर उठते? सांगा, काय ती सकाळी लवकर उठते? तर तुम्ही काय म्हणणार? हो किंवा नाही, याच्यावर तर नाही. मग अशा वेळी काय करायचं? ह्या नोकराला पुढं पाठवायचं. कोण आहे नोकर? तर डज आहे. तर मग डज आला पुढं आणि मालक जाणार मागं, शी गेला मागं, आणि इथून पूर्ण लिहून घ्यायचं. काय येणार मग? Get up early in the morning, in the morning, आणि शेवटी क्वेश्चन मार्क. समजलं? आता मी म्हणतो ती सकाळी लवकर का उठते? का उठते सकाळी लवकर? कोणी म्हणन अभ्यास करासाठी, कोणी म्हणन कामं करण्यासाठी, आहे का नाही? किंवा कोणी म्हणन बा तिची डेली रुटीन आहे, ते सवय आहे तिला लवकर उठायची, आहे का नाही? तर सर्वांचे काय निघते? उत्तर अलग अलग निघते. मग अशा वेळी काय होणार? आता मी म्हटलं ती सकाळी लवकर का उठते, तर चौकीदारला पुढं पाठवायचं. चौकीदार कासाठी काय येते? तर वाय येते. मग इथं लिहिणार मी वाय. हे बघा इथं नाही आहे, इथून चला असे घेऊ आपण. काय आलं मग? वाय. समजलं? वाय. बाकी same to same. Why does she get up early in the morning, in the morning, आणि शेवटी क्वेश्चन मार्क. झालं. काय झालं मग हे तयार? Why does she get up early in the morning? ती सकाळी लवकर का उठते? समजलं? चला लिहून घ्या पटपट आपल्या वहीमध्ये, स्क्रीनशॉट काढला तरी चालते. बघा चौथं सेंटेन्स आहे, राम अभ्यास करतो. तुम्ही करता का? हुशार आहे तुम्ही, करता. तर बघा राम अभ्यास करतो. आता याचं पॉझिटिव्ह करताय तर आपल्याला माहिती आहे नोकर येणार नाही. तर पहिलं इथं तर दोनच शब्द, एक आहे राम आणि एक आहे अभ्यास करणे. हे तर किती सोपी आहे. होमवर्क देऊ का तुम्हाला? चला कन्फ्यूज होणार तुम्ही तर मीच करतो. बघा तर रामचं राम लिहायचं, राम झालं. आणि अभ्यास करणारे काय म्हणते रे सांगा बरं, काय म्हणते? तर स्टडी म्हणते. तुम्हाला माहीत आहे, हुशार आहे तुम्ही. झालं, स्टडी म्हणते. पण मला सांगा इथं डू किंवा डज आलं का? नाही आलं. मग मी तुम्हाला आत्ताच सांगितलं होतं का जर डू किंवा डज आलं नाही ना, थर्ड पर्सनमध्ये जर कोणी राहिलं सिंग्युलर, थर्ड पर्सन सिंग्युलर, तर ह्याची जी बायको राहणार, म्हणजे अभ्यास करणे हे बायको आहे, स्टडी वर्ब आहे, याला यस किंवा ES लागल्या जाते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही यस किंवा ES लावणार आणि शेवटी वाय जर दिसला तुम्हाला तर ह्या वायचा होणार आय होणार, हे लक्षात ठेवा. मग आय झाल्यानंतर इकडे लावायचं ES. मग काय झालं? राम स्टडीज. काय झालं? राम स्टडीज, राम अभ्यास करतो. आता मी म्हणतो राम अभ्यास नाही करत, राम अभ्यास नाही करत, तर अशा वेळी डू किंवा डज येणार. तर पहिलं तर राम लिहून घेऊ आपण, राम. आता राम थर्ड पर्सन सिंग्युलर आहे, डू किंवा डज कोण लागणार? बघा चांगले बघा, मी इथं लिहून ठेवलं आहे. एक नाव राहिलं तर डज, दोन नावं राहिले तर डू. समजलं? एक नाव राहिलं तर डज आणि दोन नावं राहिले तर डू. मग इथं किती नाव आहे? इथं एकच तर नाव आहे राम, आहे ना, एकच नाव आहे. मग कोण लागणार? तर डज लागणार. मग इथं लिहिणार मी डज. नाही म्हणते, काय म्हणते? डज not. नाही म्हणलं तर not, does not. आता स्टडीज शब्द आहे, चांगले आहे का? आता या जो स्टडीज शब्द आहे, मी इथं स्टडीज लिहून घेतो. आता पहा, लिहिला स्टडीज लिहिला ना, पण मी आताच तुम्हाला सांगितलं होतं की जर येतं एस किंवा ES राहील तर इकडे लागणार का? नाही लागणार. आता जसं आपण पाहिलं ना, मागं रोहित शर्मा लिहून आहे तर पुढं पण रोहित शर्मा राहणार आहे, बदलणार आहे का? नाही. तर हे खोलून टाकायचे, IES खोडाचा. आणि जसं वायचा आपण आय केला होता तसंच आयचा डबल वाय करायचा. काय झालं मग? Ram does not study, Ram अभ्यास करत नाही. आता मी प्रश्न विचारला, काय राम अभ्यास करतो? सांगा, काय राम अभ्यास करतो? तुम्ही म्हणणार हो किंवा नाही. तर मग अशा वेळी काय येणार? डज पुढे येणार. तर मी लिहितो डज आणि राम जाणार पुढं. डज राम स्टडी झालं. हां, सॉरी, क्वेश्चन मार्क. काय येणार? Question mark. Does Ram study, काय राम अभ्यास करतो? आता प्रश्न विचारतो, राम अभ्यास का करतो किंवा कुठे करतो? चला, काय करतो, कुठे करतो, असे तुम्ही कोणते पण बनवू शकता. केव्हा करतो असं पण बनवू शकता. चला, राम अभ्यास काय करायचं, केव्हा करतो किंवा चला कुठे करतो. राम अभ्यास कुठे करतो सांगा? शाळेत करते का घरी करते का क्लासमध्ये करते, ट्युशनमध्ये करते, लाईटाखाली करते, बेंचवर बसून करते, खुर्चीवर बसून करते, कुठं करते? आपल्याला बहुत सारे उत्तरं सांगता येते, तर याचं एक निश्चित उत्तर निघत नाही. तर म्हणून अशा वेळी काय होणार, चौकीदार पुढे येणार. आता मी सर्वात पहिलं फॉर्म्युला लिहून दिला होता ते आठवा, आणि नसं नाही आठवत तर मी काय केलं, फक्त राम अभ्यास केव्हा करतो, केव्हा पाहायचं, हां केव्हा नाही की कुठे म्हणलं होतं, चला केव्हा पण घेऊ. राम अभ्यास केव्हा करतो, सकाळी, दुपारी, संध्याकाळी. चला केव्हा करते तर वेन, काय येणार मग, वेन येणार. तर इथं लिहितो मी वेन आणि बाकी same to same. Does Ram studies, sorry study, does Ram study.
आणि शेवटी क्वेश्चन मार्क. झालं. तुम्ही मग इथं कुठे पण टाकू शकता. मग वेअर डज राम स्टडी असे म्हणू शकता, किंवा राम अभ्यास का करते तर कासाठी वाय टाकू शकता, वाय डज राम स्टडी. असे करू करू तुम्हाला काय करायचं आहे, बहुत सारे प्रश्न बनवायचे आहे. हाऊ पण टाकू शकता, how does Ram study, Ram अभ्यास कसा करते, आपल्याला माहीत झालं पाहिजे कसा करते, पहिला नंबर आणते तर कसा करते आपल्याला माहीत झालं पाहिजे, आपल्याला आणायचं आहे का ना. हां, तर असा लक्षात ठेवा, समजला? तर हे लिहून घ्या आणि प्रॅक्टिस करा चांगली. पाचवा प्रश्न आहे बघा, आम्ही इंग्रजीचे पुस्तक वाचतो, आहे का नाही? तसं तर तुम्ही स्टुडंट असाल तर तुम्ही तर भरपूर पुस्तकं वाचता, आहे का नाही? इंग्रजी, मराठी, इतिहास, हिंदी, नागरिकशास्त्र, भूगोल असे. तर आम्ही इंग्रजीचे पुस्तक वाचतो. आता हे करायचं आहे, डेली रुटीन आहे, समजलं? तर सर्वात पहिलं काय येणार, आम्ही. आम्हीला काय म्हणते तर वी म्हणते. तर मी इथं लिहितो वी. आणि जर आपल्याला काहीच फॉर्म्युला वार्म्युला माहीतच नाही, आपली पद्धत तर माहीतच आहे आपली, मागून पुढे यायचं. माझी ट्रिक चांगली वाटते ना तुम्हाला, तर मला सांगत चला, म्हणजे मला माहीत होणार काय भेटते त्यांना, एनर्जी भेटते मला अजून चांगली व्हिडिओ बनवायची. तर बघा वी, मग वाचण्याला काय म्हणते तर रीड म्हणते. मग इथं लिहितो मी रीड. We read, पुस्तक वाचत आहे. बघा पुस्तकाने तर बुक म्हणते माहिती आहे, पण कोणता इंग्लिश, तर काय करायचं मग इंग्लिश बुक लिहायचं. We read English book, English book आणि शेवटी द्यायचा full stop. We read English book, मी इंग्रजीचे पुस्तक, सॉरी आम्ही इंग्रजीचे पुस्तक वाचतो. वी म्हणजे आम्ही, फक्त मी नाही होत, आपण सर्व येतो त्याच्यामध्ये. आता मी म्हणतो आम्ही इंग्रजीचे पुस्तक नाही वाचत. पहिलं तर मालकाला लिहून घ्यायचं वी, आणि जसं नाही म्हणलं तर आपल्याला माहीत आहे निगेटिव्ह फॅमिलीवाली बहुत अमीर आहे, नोकर ठेवते त्यांनी, आहे आपल्यासारखे पॉझिटिव्हवालेसारखे थोडी आहे गरीब, आहे का नाही? <laughs> तर निगेटिव्हवाले नोकर ठेवते. मग काय येणार, डू येणार का डज येणार? चला सांगा. डू येणार, बरोबर. काहून येणार डू? कारण हे काय आहे, अनेक वचन आहे. मग अनेक वचनासाठी काय ते डू येते. तर मग मी काय लिहितो याचा डू लिहितो, आणि डू झाल्याबरोबर काय टाकायचं, नॉट टाकायचं. Do not, बाकी लिहून घ्यायचं रीड इंग्लिश बुक आणि शेवटी फुल स्टॉप. आता मी म्हणतो काय आम्ही इंग्रजीचे पुस्तक वाचतो, सांगा काय आम्ही इंग्रजीचे पुस्तक वाचतो, तर तुम्ही म्हणणार हो. तर मग अशा वेळी काय येणार, डू पुढे येणार आणि वी मागं जाणार. Do we read English book आणि क्वेश्चन मार्क द्यायचा. Do we read English book, काय आम्ही इंग्रजीचे पुस्तक वाचतो, तर तुम्ही म्हणणार हो. आता मी प्रश्न विचारतो, आम्ही इंग्रजीचे पुस्तक कुठे वाचतो किंवा कधी वाचतो?
किंवा कसे वाचतो. चला कसे करू आपण. आम्ही इंग्रजीचे पुस्तक कसे वाचतो सांगा. कसे वाचता? फास्टमध्ये वाचता का अटकू अटकू वाचता, की मराठीमध्ये ट्रान्सलेट करू करू वाचता, की डिक्शनरी समोर ठेवू शब्द पाहू पाहू वाचता? कसे वाचता? सगळ्याच उत्तर काय ते अलग अलग निघते. मग कसेले का म्हणते तर पहा हाऊ म्हणते. मग इथं लिहायचं पहिलं हाऊ आणि बाकी same to same. How do we read English book आणि शेवटी द्यायचं क्वेश्चन मार्क आहे. अशा प्रकारे आपल्याला काय बनवायचे आहे, सेंटेन्स बनवायचे आहे. तर असे आपण डू आणि डजबद्दल आता मला वाटत नाही तुम्हाला काही कन्फ्युजन राहणार म्हणून. जसं तुम्हाला माहीत झालं का आपल्याला डेली रुटीनचा उपयोग करायचा आहे, म्हणजे रोजची गोष्ट सांगायची आहे डेलीची, तर DoDoesचा उपयोग करायचा. पण कसा करायचा, जेव्हा निगेटिव्ह म्हणजे पॉझिटिव्ह सोडून. फक्त पॉझिटिव्ह कसं आहे, पॉझिटिव्ह गरीब आहे, नोकर ठेवू शकत नाही, बाकी सगळी कशी आहे अमीर आहे, ते नोकर ठेवते. तर एवढीच गोष्ट लक्षात ठेवा तुम्हाला आणि हे लिहून घ्या. समजलं? व्हिडिओ कसा वाटते मला सांगत चला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ खरंच आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्हाला जर शेअर करायचं असं वाटत असेल का आपल्या मित्राला, भावाला, बहिणीला, मैत्रिणीला हा व्हिडिओ गेला पाहिजे, त्यांना पण इंग्रजी आली पाहिजे, समजलं, तर त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण काय होणार, इंग्रजी येणार. इंग्रजीसाठी मला तरी वाटत नाही का कुठं क्लास वगैरे लावले पाहिजे. जर तुम्ही माझे डेलीचे व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला इंग्रजीबद्दल काही क्लास वगैरे लावायची गरज नाही, कारण मी लावले होते म्हणून सांगतो मी तुम्हाला. डायरेक्ट स्ट्रक्चर देते आणि चला पाठ करा म्हणते, नाही पाठ केलं तर माहीतच आहे छान छान बसते हातावर, आहे का नाही. आणि मग हे एवढे मोठे फॉर्म्युले पाठ करू करू आपल्या डोक्यामध्ये खिचडी होते. तर हे जे ट्रिक आहे तुम्हाला कशी वाटते सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला याची प्रॅक्टिस करा आणि लिहून घ्या.